नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबीमध्ये आम्ही जे इंजेक्शन वापरतो ती वयानुरूप वेगळी वेगळी असतात का? आपण ज्या वेळेला टेस्ट ट्यूब बेबी करतो त्यावेळेला स्वतःची कार्यक्षमता कमी असलेल्या पेशंटला बाहेरनं कृत्रिमरित्या ज्या वेळेला मदत लागते त्यावेळेला टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणायचं. यासाठी लागणारे जी इंजेक्शन्स आहेत ते अनेक प्रकारची असतात, पण प्रामुख्याने पेशंटचं वय आणि मूल होण्याची कार्यक्षमता ह्या आधारावर आपण इंजेक्शन ठरवतो. त्यामुळे लहान वयातली जी पेशंट आहे, म्हणजे वीस ते पस्तीस वर्षाची जी पेशंट आहे, तिची स्वतःची मूल होण्याची कार्यक्षमता इतकी उत्तम असते की तिला डोस अत्यंत कमी लागतो. प्युअर एफ एस एच किंवा रिकॉम्बिनंट एफ एस एच मध्ये पेशंटचं टेस्ट ट्यूब बेबी होऊन जातं. पस्तीसच्या पुढची जी पेशंट आहे तिच्यामध्ये मात्र नैसर्गिकदृष्ट्या गर्भधारणेची कार्यक्षमता खूपच खालावलेली असते. त्यामुळे बाहेरनं लागणारा कृत्रिम डोस जो आहे तो डोस पण खूप जास्ती लागतो. नुसतं एफ एस एच चालत नाही. F S H L H म्हणजे ज्याला आपण एच एम जी म्हणतो, ह्या पद्धतीचे हॉर्मोन ह्याची तिला गरज असते. चाळीशीतल्या पेशंटला मात्र तिप्पट जास्त हॉर्मोन्स लागतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लागतात, कारण जे नैसर्गिकदृष्ट्या घडत नाही ते आपल्याला कृत्रिमदृष्ट्या घडवून आणायचंय, म्हणून खूप जास्त डोसची गरज असते. धन्यवाद.